Hello, welcome back to my YouTube channel. परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल. आणि आज आपण आलो विरारला आणि विरारला आल्यानंतर आपल्याला माहिती आहे जीवदानीचे देऊळ इथे फेमस आहे, तर आपण तिकडे जाणार आहोत. चला तर मग पोहोचलेलो आहे आपण इथे जीवदानी. हा, टा- टा- काय सगळा बदलला, नवीन नवीन सगळं इकडे. लिफ्टनी ती बघ, लिफ्ट येते खाली, ती बघ रोपवे ही बघ आली. रोपवेने बाजूला जिने आहेत. पार्किंग पण तिथे बनवली. चप्पल स्टँड पण आहे, ते चप्पल ठेवूया. रोपवे रोपवे जाणारच. चला चला जाऊया रोपवेकडे. रोपवे
चारी एकत्र आहेत ना? चारी एकत्र आहेत ना? एकाला ती लोक परत बघणार ते.
अरे चालू झाली आता ती ट्रेन चालू झाली. ट्रेन हाईट हाईटला चालले अजून का तुला. त्या साईडला जिने आहेत ना ते, त्या साईडला जिने आहेत ते. अरे बाजूबाजूला जास्त लांब नाही जिन्यांचं यार, त्या साईडला. बघतो, चेक करतोय, चेक करतोय, नाही आहे ते जिने आहेत त्या साईडला.
आम्ही शोधतो पाण्याची आम्ही शोधतो. मग वरती बसायला तर दिसेल. वरून आहे ना एकदम परफेक्ट बघावं लागतं तर कळतं.
<laughs> हाईटला चालले होता तर
नाही डोंगरावरून चढायचो आणि तिथून देऊळ दिसायचं आपल्याला ग्राउंड फ्लोअर वरून आम्ही.
लोक चालताना दिसत नाही तिकडे.
पण वरती खूप आहेत
चला, पोचलो.
आणि मुंबईला एका दिवशी पाच.
पोचलो आपण वरती. रोपवे. चला, व्हिडिओ काढतोय मी. का चलोय जीवदानीला. क्लीन बंद असे आहे म्हणून जिन्यांनी चालत आलेलो आहे. जीवदानी देवी. हा जीवदानी इकडे ना
किती वाजले? सात वाजले.
तळा इथे चालायचा. जिने इकडेच आहेत हे काय बाजूला. हे जिनेच आहेत सगळे जुने.
हा, हे जुनेच आहेत.
हम्म, धुमो.
हा तसा खणला आहे ना, तसाच आहे किती वर्षाचा.
हा, हे रोपवे बंदच पडले आता, लाईट आली तेव्हा चालवली.
हम्म. हा, ते पण चांगलं आहे. आम्हाला थांबू नको, ते मस्तच आहेत. पण म्हाडा बनवलेत ना म्हाडाचे ते त्या जेवढ्या.
जिने. तर फायनली आपण आता जीवदानीवरून आलेलो आहोत. जीवदानीचं दर्शन खूप चांगला झाला. मी परत आता घरी आले आहोत. तर आजचा ब्लॉग याच्यासाठीच बनवला होता की काय मला कंटेंट भेटत नव्हता, आता कंटेंट भेटला, बनवून टाका बोललो. तर मी ब्लॉग बनवला आहे. तर तुम्हाला ब्लॉग आवडला तर please like, comment, share, subscribe करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.